नमस्कार, आराधना प्रॉपर्टीमध्ये मी Atharv Gunthe तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण कुडाळ नाबरवाडीमध्ये आलोत. इथे आपल्याकडे एक दोन पॉईंट सत्तर गुंठ्याचा एन ए प्लॉट उपलब्ध झाला आहे. आपण बघूया कसा आहे तो. कुडाळ मालवण मुख्य रस्त्यापासून जर हा बघितला तर आपल्याला तीनशे ते चारशे मीटरवर हा प्लॉट आहे. अगदी डांबरी रस्त्याला लागूनच आहे नगरपंचायतच्या आणि नगरपंचायत हद्दीतला आपला प्लॉट आहे. बघूया, आपल्याला दिसतोय पूर्ण चौकोनी असा प्लॉट आहे हा. तिन्ही बाजूने आपल्याला कंपाऊंड वॉल दिसतोय. एक साईडने आपल्याला तारेचं कंपाऊंड आहे, बाकी दोन्ही बाजूने चिरा कंपाऊंड आणि पूर्ण वाडी वस्तीमध्ये हा प्लॉट आपल्याला बघायला मिळतोय. पूर्ण आपल्याला मोठं फ्रंटेज पण मिळतंय. आणि ह्या ह्या प्लॉटची जर कागदपत्रांची जर तुम्ही स्थिती म्हणाल तर दोन पॉईंट सत्तर गुंठ्याचा हा एन ए प्लॉट आहे, पण ह्याची खातेफोड झालेली नाही आहे. आपल्याला सेपरेट ह्याचा सातबारा मिळणार नाही आहे. सामायिक सातबारामध्येच आपलं खातं ह्याच्यात दिसणार आहे. तर ह्या कागदपत्रांची चर्चा जर आपल्याला करायची असेल तर ती साईट व्हिजिट वेळी करता येईल. आपण पूर्ण प्लॉट बघूया. तर आपण हा पूर्ण प्लॉट बघितलाय. दोन पॉईंट सत्तर गुंठ्याचा हा एन ए प्लॉट आहे, एक मालकी प्लॉट आहे. फक्त आपण मगाशी म्हटल्याप्रमाणे ह्या प्लॉटची खातेफोड झालेली नाही आहे, तर एकाच नकाशावर आपल्याला याचं खातं दिसणार आहे. तर ह्याची अधिक चर्चा आमची डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिले आहेत, त्याच्यावर तुम्ही करू शकता किंवा साईट व्हिजिटवाला आल्यावरही तुम्ही ह्याची अन्य माहिती पण घेऊ शकता. तसंच या प्लॉटपासून जवळची जी ठिकाणं आहेत ती कुडाळची बाजारपेठ आहे, ती अगदी दहा मिनिटावर आहे. कुडाळ मालवण मुख्य रस्ता जो आहे तो अगदी इथून तीनशे ते चारशे मीटरवर आहे. आणि ह्या प्लॉटची अपेक्षित जी किंमत आहे प्लॉटच्या मालकांना ती साडेनऊ लाख प्रति गुंठा आहे. ती थोडीफार नक्की निगोशिएबल आहे. तसंच ह्याचे अधिक माहिती जर आपल्याला हवी असेल तर आराधना प्रॉपर्टी आमचा यूट्यूब चॅनल आहे, त्याला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर पण करा. धन्यवाद.